टोपल्यात खायलाय रे. आता भाकरीशी काय तिची तुलना करायची नाही. त्या भाकरीचं बी कारण असं आहे, कळेल तुम्हाला पुढं आता. ही मिसाल ना डायरेक्ट मी बॉम्ब टाकणार आहे जोरात. आहो तुलना भाकरीशी करू नका. हा, तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. बघा बघा टोपल्यात खायलाय रे. आहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या सहीसाठी गांधी उपाशी राहिलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी गांधी उपाशी राहिलाय रे. अहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. अहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. 500 आलेत, पण सुरेश भाऊ हिवाळ्या करून यायचं, बाकी 1001 रुपये. आता बघू ती जरा माझी किती किंमत करतात का. आणि मी सुट्टी देत नाही, कोण पण असू द्या, घेतल्याशिवाय सुट्टी देतच ना. जरा आहो तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बघा बघा टोपल्यात खायलाय रे. आता 100% तुम्ही देणार म्हणजे देणार, मला माहिती आहे. तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या सहीसाठी. त्यावेळेस त्या काळीस गांधीजी येरवड्या जेलमध्ये होते, बरोबर ना? बाबासाहेबांनी एक सही हाणली, गांधीजी सुटला. म्हणून मला काय म्हणायचंय की तुलना भाकरीशी करू नका, नव्हतं टोपल्यात खायलाय रे. बघा बघा टोपल्यात खायलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी, बाबासाहेबांच्या सहीसाठी. बाबासाहेबांच्या उपाशी राहिलाय रे. बाबासाहेबांच्या सहीसाठी. हो गांधी उपाशी राहिलाय रे, गांधी उपाशी राहिलाय. आज हे सुरेश भाऊला काय दया आहे ना?
सुनील, सुनील.
सुनील भाऊला.
हा, येते येते, थांबव, येते.
आणि मी कमी घेणार नाही, जेवढं बोललो तेवढंच घेणार.
1000.
आता एवढे वेळ माझे सगळे बंधू इथे डान्स करत होते. सुनील भाऊ.
1001ची वर्गणी आली.
अहो 1000 काय, माझा जीव बी बाबासाहेबांसाठी.
वा वा वा.
तुम्ही जीव दिल्यास गाणं कोण गायचं?
अहो गाण्यात मी जीव देऊन टाकेल, कारण ही बाबासाहेबांची चळवळ आहे. म्हणून बघा आता आमच्या इथे बंधूंनी डान्स केला सगळ्यांनी, पण माझे माता भगिनी इथे बसले. सुनील भाऊ, बघा आता तुम्ही सर्वांनी डान्स केला, माझ्या माता भगिनी राहिल्यात ना डान्स करायच्या. आता तुमच्यासाठी लय फास्ट डान्स चालला होता, त्यांच्यासाठी पण हळू पण रमाई गाणार. विकास उठा आता, तुमचा नंबर आता. ह्यांनी डान्स केला तर तुम्ही करायचा. हो जाग येत ना सगळीकडे.
जयंतीचा उत्साह बघा किती आहे.
आपल्या बापाची जयंती हो, असं लाजायचं नाही कमीत कमी आजच्या दिवस तरी. हा आता बघा कशा उठल्या.
नाही त्यांनी
आणि त्या का बी बघा आता सुनील भाऊ कसा नाचता येईल असा.
दादा भाया का भाया द्या.
हो उठला का?
थोडीशी चाटी.